Navapur तालुक्यातील भरडू येथील नागन मध्यम प्रकल्प या प्रकल्पाच्या धरण क्षेत्रात व पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सदर धरणाच्या पाणी पातळीत वाढ झाली असून सद्यस्थितीत पाणी पातळी 203.50 मिलीलिटरची नोंद झाली असून धरणात 76% क्षमतेने पाणीसाठा निर्माण झाला आहे. सदर धरणाची पूर्ण संचय पातळी 205.30 मिलीमीटर असून धरण आणि पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यास व धरणात पाण्याचा आवक वाढल्यास नागन धरणाचे तीनही वक्र दरवाजे उघडून नागन नदीत पाण्याचा विसर्ग सोडण्यात आले आहे. यासाठी नंदुरबार मध्यम प्रकल्प विभागीय पथकाने नंदुरबार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांना माहिती देण्यात आली आहे. नागन नदीच्या काठावरील भरडू, महालकडू, तारपाडा, सोनारे, बंधारे, भांगरपाडा, बिलबारा, देवळीपाडा, दुधवे, नवागाव यांसह नागन नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीपात्रामध्ये गुरेढोरे सोडण्यात येऊ नये व कोणत्याही मनुष्याने नदीपात्रात जाऊ नये, तसेच नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्यात यावी. तरी तलाठी, कोतवाल या यंत्रणेद्वारे नदीकाठच्या गावांना सावधगिरी व सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
माझ्यासोबत अविनाश कैलास मालसे, सहाय्यक अभियंता श्रेणी 1 व मी कनिष्ठ अभियंता नागन मध्यम प्रकल्पाच्या इथं काल रात्रीपासून मुसळधार पावसाची सुरुवात झालेली आहे कॅचमेंट एरियामध्ये. तसेच धरणाची पाणी पातळी 203.50पर्यंत ठेवण्याचे नियोजन आहे, परंतु पाणी पातळी 205पर्यंत गेल्याने सदरील वक्रद्वाराचे 1.5 मीटर दरवाजे उघडण्यात आले आहे व 127 क्युमेक एवढा विसर्ग सोडण्यात आलेला आहे व नदीलगतचे गावं भरडू, नवागाव, तारपाडा, बिलबारे, नवागाव, भांगरपाडा या सगळ्या गावांना सतर्कतेचा इशारा म्हणून दवंडी व असं कळवण्यात आलेले आहे विविध माध्यमांद्वारे. तरी लोकांनी सतर्क राहून नदीपात्रामध्ये येऊ नये.
किती वेळपर्यंत पाणी सोडणार आहे?
हे रात्री 10 वाजेपर्यंत, जोपर्यंत इन्फ्लो आउटफ्लो मॅच होत नाही तोपर्यंत आम्ही एवढा विसर्ग ठेवण्यात येणार आहे. जसे की रात्री 9 वाजेपर्यंत सदरील क्षमता 203.50पर्यंत लेवल आणण्याचे आमचे नियोजन आहे.